नमस्कार मी दिनराज वाघमारे आपण पाहत आहे जय भारत न्यूज जत पंचायत समितीमधील एक शाखा अभियंता अवधूत अशोक वडार याच्या मृत्यू प्रकरणामध्ये आता जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांचे नाव थेट जोडले जात आहे त्याचबरोबर राजकीय नेते असलेले सुनील पवार व पडळकर यांचा तथाकथित पी ए विजय मेटकरी यांची नावे समोर आल्याने संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ झाली आहे मृत अभियंता अवधूत वडार यांची बहीण रवीना आणि त्यांची आईजी यांनी थेट प्रसार माध्यमासमोर हा गौप्यस्फोट केला आहे बोगस बिले काढण्यासाठी अवधूत वडार याला आमदाराच्या कार्यालयामध्ये नेऊन मारहाण करण्यात आली होती व त्याला दमदाटी करून त्याच्याकडून बोगस बिलावर सह्या करून घेण्यासाठी दबाव आणला जात होता असा खळबळजनक आरोप केला आहे पोहता येणाऱ्या अभियंत्याचा पाण्यामध्ये बुडून मृत्यू कसा झाला असा सवालही आता समोर आला आहे या संपूर्ण प्रकरणात पोलिसांची भूमिका ही संशयास्पद आहे गेले पाच दिवस झाले तरी या प्रकरणात योग्य तो गुन्हा दाखल झाला नसल्याने यात राजकीय दबाव आहे का अशा ही ही चर्चा सुरू आहे नेमका रवीना अशोक वडार यांनी काय आरोप केले ते पाहूया रवीना माझं नाव रवीना वडार, अउदूत अशोक वडार मयत शाखा अभियंता अवधूत अशोक वडार याची मी नात्याने बहीण असून दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्याचा घातबात घडवून आणलेला आहे त्या दिवशी तो व्हिडिओ कॉन्फरन्स अटेंड करण्यासाठी ऑफिसमध्ये गेला आणि काहीच वेळा तो घरी येऊन त्याने आक्रोश केला की ही लोक मला मारून टाकणार आहेत कारण विचारता तो म्हणाला की ॲडिशनल सीईओ मनोज जाधव आणि सीईओ विशाल नरवाडे यांनी त्याला तुझा मेमोज काढतो अशा अपमानजनक भाषेमध्ये त्याला घातपात घडवण्यासाठी प्रवृत्त केलं त्यानंतर त्या दिवशी तो घरातून निघून गेला आणि त्याच्या आम्हाला नदीमध्ये कृष्णा नदीमध्ये त्याचा मृतदेह सापडला त्याला पोहता येत असूनसुद्धा त्या दिवशीची ही घटना त्याच्या आधी सहा महिने काही लोकांना त्याला प्रचंड त्रास दिलेल्या आहेत त्यामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांनी पी एच्या मार्फत त्याचं नाव विजय मेटकर यामार्फत असे म्हणायचे की तुझ्या बापाच्या खिशातून बिल काढत नाहीस तुझ्या घरातून बिल देत नाहीस सांगतोय तेवढं कर सांगल तेवढा आकडा तू लिही असं त्याला ऑफिसमध्ये नेऊन आमदाराच्या ऑफिसमध्ये नेऊन त्याच्याकडनं ही बिल काढून घेतलेली आहेत हे झालं सहा महिन्यापूर्वी त्याच सोबत त्याला माझी जिल्हा परिषद सदस्या यांचे पती सुनील पवार यांनी प्रचंड मानसिकता दिलेला आहे घरातून घेऊन जाऊन त्याला गाडीत बसवून दमदाटी करून त्याला आम्ही सांगतोय तसं करायचं नाहीतर त्याला अपमानजनक भाषेत घाण घाण शिव्या वगैरे देऊन त्याचा मानसिक स्थळ छळ केला त्याच पर पद्धतीनं त्याचे वरिष्ठ हेमंत गायकवाड आणि लोकरे सर यांनी त्याला यांनी त्याला प्रचंड कामानिमित्त त्रास दिलेला आहे त्याच्या कामामध्ये सतत चुका काढून त्याला सतत घाणघाण शिव्या देऊन त्याला घाणघाण बोलून त्याला आत्महत्येस प्रवृत्त केलं किंवा त्याचा घातपात घडवण्याचा प्रयत्न करून आणलेला आहे आणि आत्ताचे व्हिडिओ आणि पहिलेचे व्हिडिओ आधीचे व्हिडिओ या लोकांनी सुद्धा त्याचा मानसिक स्थळ केलेला आहे त्याला घाण भाषेमध्ये बोलून त्याचा घातपात घडवून आणलेला आहे आणि आम्ही याबद्दलची नोंद करण्यासाठी ऑफिसला आल्यानंतर इकडची लोकं म्हणजे अधिकारी लोक आम्हाला उडवा उडवीची उत्तरं देत आहेत त्यांना आम्ही नोंद झालेला कागद द्या म्हटल्यानंतर गुन्हा नोंद झालेला कागद द्या म्हटल्यानंतर त्यांनी आम्हाला फक्त घटनाक्रम झालेला कागद लिहून दिला छापून तर त्यांनी साधी नोंद सुद्धा घेत नाहीयेत चार दिवस झाले या घटनेला शुक्रवारी घटना घडली तरी सुद्धा ते म्हणतायत की थोडा वेळ लागेल कारण आकस्मिक मृत्यू आहे तर माझं हे म्हणणं आहे की गोपीचंद पडळकर त्याचा पी ए विजय मेटकर त्यानंतर जिल्हा परिषद सदस्य माजी जिल्हा परिषद सदस्यांचा पती सुलीन पवार त्याचबरोबर वरिष्ठ अधिकारी हेमंत गायकवाड लोकरे गा, लोकरे सर आणि बी डीओ आत्ताचे त्याचे बीडीओ ऑफिस मधले आणि पूर्वीचे सुद्धा या संबंधितांवरती तात्काळ तात्काळ कारवाई करावी विजय नरवाडे आणि ॲडिशनल सीईओ ज्या दिवशी त्याचा अपमान झाला त्या दिवशी शुक्रवारी सीईओ विजय नरवाडे सर विशाल नरवाडे आणि मनोज जाधव या पूर्ण संबंधितांवर कारवाईसाठी चक्र फिरवा अन्यथा आम्ही आम्ही आत्मदहन करू आणि त्याला ऑफिस ऑफिस त्याला ऑफिसमध्ये न घेऊन जाता आमदाराच्या घेऊन जाऊन त्याच्यावर बळजबरी करून तुझ्या बापाच्या खिशात देत नाहीस तुझ्या घरातन तू बिल काढत नाहीस सांगतोय तेवढं कर असं करून त्याला दमदाटी करून जाती वाचक आईवरून घाद्या शिगा देऊन त्याचा मानसिक स्थळ करून शेवटी त्याचा घातपात घडवलेला आहे तर आम्हाला त्याला बोगस काम बोगस बिल काढण्यासाठी त्याला प्रवृत्त केलेला आहे तो मला म्हणायचा की माझ्याकडनं बोगस काम ह्यांनी करून घेतलेले आहेत माझा सगळं घातपात ही घडवणारच आहेत आणि ते शुक्रवारी घडलेलं आहे बारा तारखेला घडून आज पण गुन्हा नोंद झालेला नाहीये त्यामुळे गुन्हा नोंद करून घ्या अन्यथा आम्ही त्याच पद्धतीनं आम्ही स्वतःचा आत्महत्या करू